धामणगाव रेल्वेत नगरपरिषद सार्वत्रिक निवडणूक 2025-26चा ताप वाढतो आहे. छाननी प्रक्रियेनंतर उमेदवारांची अधिकृत यादी जाहीर झाली असून एकूण 49 नगरसेवक पदांचे अर्ज मंजूर तर 5 अर्ज नामंजूर करण्यात आले आहेत. याशिवाय नगराध्यक्ष पदासाठी दोन्ही प्रमुख पक्षांचे अर्ज हिरवा कंदील मिळाल्याने राजकीय आंधी पुन्हा एकदा धामणगावात उसळण्याची चिन्हे दिसत आहे. कोण पुढे कोण मागे, कोणाचे स्वप्न पूर्ण तर कोणाचे मातीमोल, जाणून घेऊया सविस्तर. धामणगाव रेल्वे नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025-26च्या छाननी प्रक्रियेत 18 सप्टेंबर रोजी दुपारी 3 वाजेपर्यंत तपासणी करण्यात आली. या छाननीत 49 नगरसेवक पदांचे अर्ज मंजूर झाले असून 5 अर्जांवर हरकती व त्रुटी आढळल्याने ते नामंजूर करण्यात आले. मंजूर झालेले नगरसेवक पदांचे अर्ज पक्षनिहाय यादीमध्ये आहे. यामध्ये भारतीय जनता पार्टी 20 उमेदवार, इंडियन नॅशनल काँग्रेस पार्टी 20 उमेदवार, अपक्षमध्ये 5 उमेदवार, शिवसेना उबाठामध्ये 3 उमेदवार, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये 1 उमेदवार. ही आकडेवारी पाहता धामणगावातील निवडणूक लढत अधिक चुरशीची होणार आहे हे स्पष्ट आहे. नगराध्यक्ष पदाच्या शर्यतीतही दोन्ही प्रमुख पक्षांनी आपली ताकद दाखवली असून भाजपाकडून डॉक्टर अर्चना अडसड रोठे आणि काँग्रेसकडनं वर्षा वसंत देशमुख या दोन्ही महिला उमेदवारांमध्ये सरळ साधी परंतु अत्यंत काट्याची लढत पाहायला मिळत आहे. नामंजूर केलेल्या अर्जामध्ये छाननी दरम्यान हरकती आणि नियमभंग आढळल्याने एकूण 5 अर्ज नामंजूर झाले आहे. त्यामध्ये बहुजन समाज पार्टीचे सहारे मारुती नामदेव, वंचित बहुजन आघाडी राऊत रीना किशोर, बहुजन समाज पार्टी नारे मुरलीधर राजेराम, अपक्षमध्ये रामटेके भोजराज बापूराव. यामध्ये एक उमेदवाराने 2 ठिकाणाहून अर्ज भरल्याने त्यातील एक अर्ज रद्द. तपासणी पूर्णपणे शांततेत पार पडली. पुढील प्रचार, माघारी आणि चिन्ह वाटप यासह प्रशासनाने पुढील टप्प्यांसाठी तयारी सुरू केली आहे. धामणगाव रेल्वेचा राजकीय मुकाबला आता औपचारिकपणे रंगणार आहे.
धामणगाव रेल्वे नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025-26 ही येत्या 2 तारखेला होऊ घातलेली आहे. या क्षेत्रामध्ये एकूण 57 उमेदवारांनी नगरसेवकासाठी आपले अर्ज नामांकन दाखल केले आहे. त्याचप्रमाणे नगराध्यक्ष पदासाठी 2 उमेदवारांनी अर्ज दाखल केला आहे. त्यापैकी भारतीय जनता पार्टीचे अर्चना अडसड रोटे अक्का हे उमेदवार असून काँग्रेस पार्टीकडून वर्षा वसंत देशमुख या उमेदवारीसाठी यांनी अर्ज दाखल केलेला आहे. या दोन पार्टीमध्येच लढत असून येत्या 3 तारखेला जीत कोणाची होईल याकडे सर्वांचे लक्ष लागलेले आहे.
छाननी प्रक्रिया पूर्ण, उमेदवारांची यादी जाहीर आणि आता सुरू होणार खरी राजकीय धामधूम. धामणगाव रेल्वेतील नागरिक कोणाला देतील विश्वास? नगरसेवक ते नगराध्यक्ष, आता प्रत्येक मत महत्त्वाचं.